कोणी छत्रपती? ही तूच असणार 100% सांगतो मी.
नाही.
ही तुझ्याशिवाय कोणच नाही हे प्रकार करू शकत.
बाबा हे घ्या, बाबा हे घ्या, हे बघा.
गौरी, काय ठेवायचं आहे गाडीत? ते घे, उचल उचल ते आणि बाबांकडे दे.
कसं? बाबा होत नाही. नाही.
नेलं बघ.
हे एवढं सामान आहे सोना, ते सामान दे गौरी. ते सामान दे पाठीमागचं ते. सामान एवढं इकडे जरा सामान लावायला. सामान एवढंच आहे का?
मुद्दाम करताय ना.
हे सामान एवढंच आहे. आणि काय आणि किती बॅग राहिलं सांगशील ना?
उचल.
अजून परत व्हेरीफाय करायचंय.
होय का? ते गेले खाली.
बाबा मग गाडी चालून मग गाडीत जायचं.
हां हां, गाडीत नको, गाडी थांब. इकडनं गाडी ये, इकडनं गाडी ठेव जरा. उलटी उलटी सर.
चार उशा घेतल्यात.
नको, इथे नको.
गौरीला गाडीत टाकलंय,
<laughs> ए नानू देव शूटिंग करतायत. ए नानू आहे का?
तसंच टाकलं.
नानू नाही का देव?
तिला गाडीत यायचं आहे.
<laughs>
चार उशा घेतल्या.
हाय गौरी.
चार नाही, ह्या दोन सहा आहेत की आमच्या.
ठीक आहे, ठीक. दीदीची बॅग आहे ना, मेगा दीदीची, ते मागा ठेवतो मग.
बघ माझा पाय बघ.
आणि हे कुठे ठेवायचं मग? भांडी बिंडी
हे बघ, इकडून बघ, इकडून बघ.
कुठली घेऊन या ना, घेऊन या. काय सामान हे काय, हे आणून आहे का?
अजून आहे
पाय दिसला का किमूचा, दीदीचा?
नाही.
ते पाय ठेवला की मला कामात येत.
काय काय झालं?
ओटी पडली.
काय पडली?
ओटी ओटी झाली.
वरती चढली आहे ती दीदी.
दीदी मगासपासूनच वरती आहे,
बाबा मग उचलून घ्या.
तिला उचलून घेऊ.
तुला उचलून बसला कशाला ग?
मग बघायचं आहे.
दीदीला बघायचं आहे. सोना स्ट्रॅटेजी.
मम्मी ना
ए गौरी, कुठे चालली आहेस?
त्या घराची चावी
तिथे थांबतला
समुद्राला. कुठल्या समुद्राला?
दुसऱ्या.
दुसऱ्या.
चिवला
आम्ही येऊ का?
ती चावी आहे ना, ही गेटची चावी,
या.
येऊ, नाहीतर आम्ही इथं राहू का मग?
ही बॅग
नको,
समजून आहे.
ना, गाडीत बसू.
गाडीत बसा.
मग नानीला घ्यायचं की नाही? हा, कशाला नानीला घ्यायला पाहिजे? नानी राहू दे इथे.
पाहिजे असं बोलते.
नको नको पाहिजे.
नानी पाहिजे असं आहे का? आणि मम्मा?
अम्मा पाहिजे.
मम्मा पाहिजे. आणि दीदी?
दीदी येते.
हा,
दीदी येते.
दीदी येते, पण घेऊन जाऊया ना तिला, दीदीला.
सगळं.
1 जूनचा हा व्हिडिओ. आम्ही चाललोय चिवला बीचला. चिवला बीचचे व्हिडिओ मी अगोदरच शेअर केले, हा चुकून मागे राहिला. या व्हिडिओच्या शेवटी त्या सर्व व्हिडिओची लिंक मी देतोय.
गौरी कुठे चालली? गौरी कुठे चालली? बोलणार नाहीयेस? कुठे कुठे समुद्रावर? Bye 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 bye.
Bye bye.
चला जा, सुरू करा की. बाय, टाटा गौरी.
गाडीची डिक्की आणि मागची सीट सामानानं भरून गेली आहे. हायवे क्रमांक 66, मुंबई गोवा हायवे. आम्ही चाललोय Malvan ला, चिवला बीचला. अदिती किमूचा खेळ चाललाय.
तीन मछली, तीन मछली पानी में गई, झपक झपक झपक.
पानी में गई, पानी में गई. चार मछली, चार मछली, पानी में गई, पानी में गई, झपक.
चार मछली, चार मछली पानी में गई, पानी में गई.
Kankavli हून गोव्याला जाणारा हा रस्ता, या रस्त्याचा कधीच कंटाळा येत नाही. रस्त्याचं काम चाललेलं असताना खूप झाडं तोडलेली होती, त्यामुळं रस्ता ओकाबोका वाटत होता. पण निसर्ग नेहमीच क्षमा करतो. आता झाडं फुलायला लागली. इथला टोल चालू व्हायचा आहे. चालू झाला की लोकल लोकांचा विरोध होतो.
असं मी तुझ्याकडे.
आता Malvan कडे जायचं म्हणजे हायवे सोडायला हवा.
रेस्टॉरंट कॅफे असं काहीतरी नाव आहे त्याचं. डोसा पण मिळतो.
हे सती कसाल कसाल हा येवले काका ते तिकडनं असं फिरून बाहेर पडले.
ते दिसतच तसं ना. हे बघ.
Malvan ला जाणारा हा रस्ता, दोन्ही बाजूला झाडं, नागमोडी वळणं, वाटेत लागणारी छानशी छोटीशी गावं.
आपल्याकडे म्हणजे
चढ उताराचा हा रस्ता, खूप मजा येते. निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर Konkan आतच जन्माला यायला हवं. हे कट्टा, कट्टा गाव. येथे पॅटीस बटाटावडा छान मिळतो. 2 ब्रेडच्या मध्ये बटाट्याची भाजी घातलेली असते आणि बेसनचं पीठ लावून तळून घेतात. त्याला इथं पॅटीस म्हटलं जातं.
दहा नाही ना कुठे
काय काय ठरलं?
देणार ना मला पैसे कुठे येणार आहेत? हे तर पॅटीस.
तीन पॅटीस, तीन वडा.
आईला काय नाही तो हिला तरी घेऊन जा आतमध्ये. तू वडा खाणार, पॅटीस काय खाणार? भजी असत, भजी नाही.
किमूची नेहमीची आवड.
हे दोन आणि मला अजून काहीतरी पाहिजे ना. 10 रुपये, 5 रुपये. ओ बाबा, 20 रुपये देत होते ना.
आणि काय हिला घे काहीतरी.
ते दोन.
हेच घे, खाणार आहे ती. आणि मला मग घे ना तू.
गौरी, तू काय खाणार?
गाडीवर बटाटावडा आणि पॅटीसची ऑर्डर दिली आणि इथं हॉटेलमध्ये येऊन बसलो. बहुतेक त्यांचंच हॉटेल असल्यामुळं त्यांनीच इथं बसायला सांगितलं.
ए गौरी, काय खाणार तू? वडा खाणार की काय खाणार?
मानू
हा बोल.
याला देतो.
गौरी काय खाते आहेस? हां हां, खा खा, आलं लक्षात. गौरी मम्माला सांगते मला डास चावलाय आणि खाजवून घेते.
गौरी खा.
ए गौरी खा, तोंडात बोट काय घालतेस, चोखतेस काय?
तुझ्याकडून एक शॉट मिळायचं.
गौरीचं शूटिंग करायचं म्हणजे तिचे सारे नखरे सहन करायचे.
चोखतेच काय, खा.
ते तिखट लागतं ना.
चला, एक तरी शॉट मिळाला. पॅटीस आणि वडा मस्त दिसत होता, त्यामुळं शूटिंग करायचं विसरलो. एकदम खायला सुरुवात केली. दरवेळेला असंच होतं. पॅटीस एकदम मस्तच. आता Malvan ला जाताना लक्षात ठेवून इथं थांबायला हवं.
तिथलं पॅटीस मस्तच होय.
होय, मस्त झालं.
चटणी बरोबर छान लागतं. आणि त्यात लाल चटणी कसली घातली त्यांनी?
टोमॅटो सॉस आहे बहुतेक.
होय, अच्छा.
हॉटेलमध्ये बॅकग्राऊंडला जुन्या पिक्चरमधली गाणी लावली होती, त्यामुळे यूट्यूबचा कॉपीराईट पडेल याची भीती वाटते. त्यावेळेला लक्षात आलं नाही.
तुला तोडून दे.
हा, तुझ्या माझ्यातलं घे की.
चला, पोटोबा झाला, मस्त चहा पिऊन झाला. आता पुढचा प्रवास.
Malvan शहर यायच्या अगोदरचा हा घाट. आनंदव्हाळ गावाचं नाव. समुद्रकिनाऱ्यावर किंवा समुद्रकिनाऱ्यावरच्या कुठल्याही गावी जायचं असेल तर उताराचा रस्ता म्हणजे घाट लागतो, जसं की रत्नागिरी, गणपतीपुळे, देवगड, विजयदुर्ग. मग त्याला Malvan तरी कसा अपवाद असेल. पण इथला घाट जास्त रम्य आहे, दोन्ही बाजूला झाडी असलेला. आता Malvan सुरू झालं. चिवला बीचकडे जाण्यासाठी आता उजव्या बाजूला वळायचं. सरळ जाणारा रस्ता मालवणला जातो. मालवणहूनही चिवला बीचला जाता येतो, पण हा सरळ चिवला बीचला जातो. बाहेरच्या बाहेर मालवणला जायची आवश्यकता नाही.
बाबा. सुपारीचा सुपारीचा
दोन्ही बाजूला असलेले मॅनग्रोव्ज म्हणजे खारफूट. या भागाचं नाव देऊळवाडा.
वळण मारलं का?
समोर जो आडवा रस्ता दिसतोय तो समुद्रकिनाऱ्याला समांतर जातो, त्यामुळे झाडीतून अधूनमधून समुद्र डोकावत राहतो. काही खाड्या ओलांडाव्या लागतात. या रस्त्यावरती बीच आणि बीच रिसॉर्ट याची कमतरता नाही.
काय आलं?
वरती आहे. आता समुद्र इकडे इकडे वरती आहे.
समुद्र आलं. होय.
हे हॉटेल साहेबा आणि त्याच्यासमोर असलेली ही कोळंबची खाडी. मागच्या वेळेला आलो होतो त्यावेळेला ओहोटी होती आणि काही जण वाळूतून तिसऱ्या काढत होते. तिसऱ्या म्हणजे शिंपले. या पुढचे व्हिडिओ मी अगोदरच यूट्यूबवरती प्रकाशित केले आहेत, त्याची लिंक यापुढे देतोय.